हीच अमुची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे. जय गुरु मित्रांनो, 20व्या शतकामध्ये विदर्भात तीन महान संत होऊन गेले. एक प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज, दुसरे कर्मयोगी गाडगे महाराज आणि तिसरे सेवा हाच सर्वश्रेष्ठ धर्म मानणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. समाजसुधारक, स्वातंत्र्य सेनानी, कवी, गायक म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची काव्य साधना तीन टप्प्यामध्ये बहरली. सुरुवातीला त्यांनी भक्तिपर रचना केली. त्यानंतर एक भला मोठा कालखंड त्यांनी देशभक्तीपर रचना केली आणि समाजाला, देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या दायित्वाची जाणीव करून दिली. त्यांच्या काव्य साधनेचा तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे ग्रामगीता. तुकडोजी महाराज म्हणायचे, माझा देव साधना रूपाने देवळात किंवा वनात आहे, अनुभव रूपाने मनात किंवा चिंतनात आहे, परंतु कार्यरूपाने मात्र तो जनमानसात आहे. विस्तीर्ण स्वरूपामध्ये पसरलेली गावे हीच माझी दैवत, ग्रामसेवा हीच माझी खरी पूजा. महाराजांचे कीर्तन, भजन, अभंग फार प्रसिद्ध आहेत. घेऊया त्यांचं असंच एक मार्मिक आणि डोळ्यात अंजन घालणारं भजन, माणूस द्या मज माणूस द्या. माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला. लोकदर्शनासाठी जाती देव दिसावा म्हणून या, देव म्हणे मज माणूस न दिसे अजब तमाशा हा असला. इथे खुद्द भगवंत भीक मागतोय. कशाची? तर मला कोणीतरी माणूस दाखवा रे, माणूस दाखवा. लोक देवाच्या दर्शनासाठी गर्दी करतात देव दिसावा म्हणून, परंतु देवदर्शनासाठी आलेल्या माणसांच्या गर्दीत देवाला माणूसच सापडत नाही. माणूस न दिसे अजब तमाशा हा असला, असं देव म्हणतोय. माणूस कसला हवा तुम्हाला सांगा तरी मी शोध करी, तब बोले प्रभू केविलवाना कुटील नको असला तसला. कसा हवाय तुम्हाला सांगा मी शोधून देतो म्हटल्यावर प्रभू फार केविलवाना होतो आणि म्हणतो, अरे कपटी नको, कुटील नको, जंबुक मेंढ्या कुत्रे डुकरे बहुत मिळे तरी काय करू, यांना शहाणा करण्यासाठी मला हवा माणूस भला. कोल्ह्यासारखे लबाड, कुत्र्यासारखे भांडणारे, डुकऱ्यासारखी घाण करणारे, मेंढ्यांसारखे अंधानू करणारे कित्येक माणसं मला दिसतात, पण या सगळ्यांना शहाणा करण्यासाठी, हुशार करण्यासाठी मला एक भला माणूस हवाय. भगवंताला एवढ्या माणसांमध्ये माणूस दिसत नाही, नवल आहे ना? तारीख 4 मे 2023, ठिकाण मणिपूर. मणिपूरमध्ये मैतई आणि कुकी जमातीमध्ये संघर्ष सुरू झाला. दोन कुकी महिलांना जमावाकडून गावभर नग्न फिरवण्यात आलं. त्यांच्यावर लैंगिक अत्याचारही करण्यात आला. लोक फक्त बघत होते, कुणीही वाचवायला समोर येत नव्हतं. वाचवण्याऐवजी कोणीतरी मोबाईलवर चित्रीकरण करत होतं. पोलीस अपयशी ठरले, प्रशासन निष्क्रिय आणि निश्चित पडून राहिलं. घटना जरी मेची असली तरी जुलैपर्यंत ही अमानुष घटना उघडकीस येऊ दिली नाही. जुलैपर्यंत या घटनेचा थांग पत्ताही बाहेर लागला नाही. अजूनही मणिपूर या घटनेमुळे धगधगत आहे. याला काय म्हणावं बरं?
19 वर्षाची दलित मुलगी आईबरोबर शेतावर जात असताना तिच्यावर 4 उच्चवर्णीय ठाकूर युवकांनी बलात्कार केला. अत्यंत अमानुष रीतीने तिला मारहाण करण्यात आली. तिच्या गळ्याला दोर बांधून खेचण्यात आलं. मणक्याला जबरदस्त मारहाण झाली, जीभ चावल्या गेली, बोलणं देखील अशक्य झालं. तिचं शरीर गंभीर अवस्थेत आढळलं. 15 दिवस मृत्यूबरोबर झुंज दिल्यानंतर तिचा दयनीय मृत्यू झाला. ज्या रात्री तिचा मृत्यू झाला ना, त्या रात्रीतच पोलिसांनी तिचा मृतदेह देखील जाळून टाकला, तेही कुटुंबाला न कळवता. प्रशासनाने हे सत्य उघडकीस न येऊ देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. हे हाथरस बलात्कार प्रकरण आत्ता आत्ता 2020 मध्ये घडलं आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख यांचे काही लोकांनी अपहरण केले. पुढे गाडीतच त्यांना 3-3.5 तास तब्बल क्रूर मारहाण करण्यात आली. केवळ मारहाणच नाही तर मारहाण करतानाचे फोटो आणि भयानक व्हिडिओ देखील बनवण्यात आले. 41 इंचाचा गॅस पाईप, लोखंडी रॉड, लाकडी काठी, शार्प ब्लेड यांचा वापर करत संतोष यांना क्रूरपणे मारहाण करण्यात आली. येथे देखील सत्य लोकांपासून लपवण्यात आलं. मारहाण करतानाचे चित्रीकरण करणे, ते व्हायरल करणे या प्रकारामुळे मानवामध्ये वाढत चाललेली क्रूरता आणि गुन्हेगारीचे दर्शन होते. याचप्रमाणे बदलापूरच्या प्रतिष्ठित शाळेत 2 अल्पवयीन मुलींवर झालेले लैंगिक अत्याचार, FIR नोंदविण्यास प्रशासनाने केलेला विलंब, तब्बल 12 तास FIR नोंदवण्यात आली नाही. शाळेतील CCTV footage देखील गायब करण्यात आलं. यामध्ये शाळा आणि शैक्षणिक व्यवस्थेचं अपयश दिसून येतं. केवळ 3 वर्ष आणि 4 वर्ष वय असलेल्या मुलांवर अत्याचार हे सामाजिक संवेदनहीनतेचं सर्वोच्च उदाहरण आहे. शिक्षण व्यवस्थेतील अपयश आणि प्रशासनाची निष्क्रियता या घटनेतून स्पष्टपणे दिसते. वरील या सगळ्या उदाहरणांमध्ये माणुसकी हरवलेली स्पष्टपणे दिसते. जाती, धर्म, लिंग यांच्यामुळे आजही भारतात माणूस माणसाला माणसाप्रमाणे वागवायला तयार नाही. या घटना केवळ भीषण नाही तर आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावतात की खरंच आपण माणूस आहोत का? म्हणूनच तर देव या सगळ्या पशूंप्रमाणे वागणाऱ्या माणसांना शहाणं करण्यासाठी एक भला माणूस शोधतोय. वरीलप्रमाणे कित्येक प्रसंग घडत असताना समोरच्या गर्दीतून मदतीचा हात देऊन माणुसकीची जात जपणारा एकही माणूस तिथे हजर नव्हता. अहो, तिथे माणूस गैरहजर होता. किडे, मुंग्या, पशु पक्षी, राणे वने, झाडा झुडपांच्या या पसारात जगणाऱ्यांपेक्षा थोडा तर्क मेंदू आणि 2 हात 2 पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात अखंड प्रेमाचे झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या 4 गोष्टी पशुपक्षीही करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना, तो म्हणजे माणूस. निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माणसाच्या बुद्धीची झेप इतकी की तो चंद्रावर पोहोचला, मंगळावर पोहोचला, त्याने समुद्र काबीज केला, नद्या अडवल्या, जंगल देखील काबीज केली आणि इथेच सगळा घोळ झाला. माणूस स्वतःला पशु प्राण्यांपेक्षा, निसर्गापेक्षा उत्तम दर्जाचा समजायला लागला आणि स्वतःच्या अस्मितेपासून दूर गेला.
कवी मंगेश पाडगावकरांच्या कवितेच्या ह्या ओळी इथे तंतोतंत बसतात. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. हे धर्म देवळे धुंडून सर्व आलो, हे धर्म देवळे धुंडून सर्व आलो, भिंती पल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी. इतकं भीषण सत्य नजरेसमोर दिसत जरी असलं तरी या भयान गर्दीमध्ये माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्याला स्वतःपासून करावी लागेल. कारण हे विसरून चालणार नाही की आपले पूर्वज कोण होते. परस्त्रीला मातेसमान मानणारा माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज, अस्पृश्यता निर्मूलन आणि सामाजिक उत्क्रांतीचा लढा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नवयुवकांना विश्वास आणि मार्ग दाखवणारे स्वामी विवेकानंद, समाजातील विषमता दूर करणारे, तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणारे सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिराव फुले, सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ असलेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज. प्रखर ऊर्जेसारखे हे महापुरुष आपले पूर्वज आहेत, ज्यांनी स्वतःमधली माणुसकी जपली आणि समाजात रुजवण्यासाठी काठोकाठ प्रयत्न केले. जसे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस कसा हवा तर हृदयाचा जो सरळ असे आणि ज्यावर सगळे लोभ करी, नम्र सदा सेवेला तत्पर मोहन ज्या आपुला कसला, सकल लोक आपुले म्हणून सर्वांकरिता प्रेम करी, तुकड्या दास म्हणे प्रभू मागे असेल कोणी द्या त्याला. कारण माणूस म्हणजे व्यक्ती, व्यक्तीकडून समाज आणि समाजाकडून परमेश्वर अशी परिपूर्ण वाटचाल होणे आवश्यक आहे. कारण भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवर देई आम्हाला काजव्यांचे जागणे, मानसाने मानसाशी मानस्या समवागणे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा या भजनाचे विवेचन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तो आपणा सर्वांना कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा अभंगाच्या गाभाऱ्यात, जिथे अभंग बोलतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. रामकृष्ण हरी.